राधानगरी भुदरगड आजरा विधानसभेचे कार्यसम्राट आमदार प्रकाशराव आबिटकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वनिता भरत पाटील, लोकनियुक्त सरपंच, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. माजी उपसभापती, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. युवा नेते मानसिंगदादा पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. महालक्ष्मी हॉस्पिटल कोल्हापूर पुरस्कृत सतरा वर्षाखालील मुलामुलींच्या जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा आज पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमधील कैलासवासी लतादेवी अनिल लोहिया चेस अकॅडमीमध्ये उत्साहात सुरू झाल्या. स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार होणाऱ्या या स्पर्धेमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील नामवंत शहात्तर बुद्धिबळपटू सहभागी झाले आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन न्यू एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्राचार्य प्रभाकर हेरवाडे व दोशी हॉस्पिटलचे डॉक्टर ऋषी दोशी यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर न्यू एज्युकेशन सोसायटीचे सहसचिव श्रीकांत चव्हाण, सयाजी पाटील, निकिता दोशी, आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले, मनीष मारुलकर, धीरज वैद्य, उत्कर्ष लोमटे व रवी आंबेकर, अमित दिवाण, अर्पिता दिवाण उपस्थित होते. आज झालेल्या मुलांच्या गटात चौथ्या फेरीनंतर अग्रमानांकित कोल्हापूरचा ऋषिकेश कबनूरकर, द्वितीय मानांकित कोल्हापूरचा शंतनू पाटील व तृतीय मानांकित जांभळीचा अभय भोसले हे तिघेजण चार गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. चौथा मानांकित कोल्हापूरचा यश भागवत साडेतीन गुणासह द्वितीय स्थानावर आहे. मुलींच्या गटात तिसऱ्या फेरीनंतर अग्रमानांकित जयसिंगपूरची दिव्या पाटील, द्वितीय मानांकित जयसिंगपूरची दिशा पाटील या जुळ्या बहिणी अडीच गुणासह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. तृतीय मानांकित नांदणीची सिद्धी बुबणे, चतुर्थ मानांकित नांदणीची संस्कृती सुतार, पाचवी मानांकित जयसिंगपूरची सिद्धी कर्वे, जुई चोरगे, वेदिका मदने व वृद्धी गायकवाड या सहा जणी दोन गुणांसह संयुक्तपणे द्वितीय स्थानावर आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.